वाघ समोर येताच त्या व्यक्तीने केलं नाटक. वाघ जवळ आला, वास घेतला आणि शेवटी काय झालं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती जंगली प्राण्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. वाघाची डरकाळी ऐकून चांगल्या चांगल्या लोकांना घाम फुटत असतो. पण अशी कल्पना करा की तुम्ही कुठेतरी पायी जातात आणि अचानक तुम्हाला तुमच्या समोर वाघ आलाय. अशी परिस्थिती कोणावर ओढवली तर खेळ खाल्ला असेल नक्की. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर सगळ्यांचाच थरकाप उडाला आहे. मात्र या व्यक्तीनं वाघ दिसताच मरणाचं नाटक केलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. ही व्यक्ती वाघासमोर मरणाचं नाटक करत झोपल्यानंतर या व्यक्तीचं काय झालं असेल याचा विचार करूनच अंगावर काटा येतो. पण या व्यक्तीसोबत वाघाने शेवटी जे काय केलं आहे ते आश्चर्यकारक आहे. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जंगलात भयानक शिकारी वाघ याचाही चांगलाच दरारा असतो. यामुळे वाघ आणि सिंह दोघे खूप बलवान आणि हुशार प्राणी आहेत. त्यांच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ समोर येत असतात. वाघ आणि सिंहाच्या हल्ल्यात वाचणं कठीण असतं. त्यामुळे या प्राण्याविषयी लोकांच्या मनात आणि प्राण्यांच्याही मनात भीती असते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक व्यक्ती उभी आहे, तिच्यासमोर पांढरा वाघ आलेला दिसतोय. वाघाला पाहताच हा व्यक्ती आपल्या छातीवर हात ठेवतो आणि खाली कोसळतो. वाघ तिथंच समोर आहे. जशी ती व्यक्ती खाली पडते तसा वाघ धावत त्या व्यक्तीजवळ येतो आणि त्याच्या अंगावर चढतो, त्याचा वास घेतो, मग त्याला चाटतो, त्याचा हात आपल्या जबड्यात धरतो. हे दृश्य पाहिल्यावर आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. मात्र त्याचं नशीब बलवत्तर होतं म्हणून की काय, हा वाघ त्याला काहीच करत नाही आणि हा वाघ तिथून निघून जातो. पण शेवटपर्यंत वाघ या व्यक्तीला काहीच करत नाही. तो त्याचा पाळीव वाघ आहे असं व्हिडिओवरून दिसतंय. जो मालकाला पडलेला पाहताच त्याला वाचवायला आलेला तुम्हाला पाहायला मिळतोय. वाघ देखील आपल्या मालकाची किती काळजी करतो आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आपण जगातील सर्वाधिक प्रामाणिक प्राण्याबद्दल कुत्र्याबद्दल ऐकलं असेल, पण वाघ देखील आपल्या मालकावरती करत असल्याचं तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं असेल. तर तुम्ही आताच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या sassports चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन.